पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त मतिमंद मुलांना फळांचे वाटप. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येऊन मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे मुरबाड तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी तालुक्यातील तारांगण मतिमंद मुलांच्या कार्यशाळेतील मतिमंद मुलांना फळे, केक व खाऊचे वाटप करून उत्साहात साजरा केला. यावेळी संपर्क प्रमुख संतोष जाधव, विधानसभा क्षेत्र संघटक भरत गायकर, तालुका समन्वयक विनायक ढमणे, मुरबाड शहर प्रमुख संदीप बहाडकर, सचिव नरेंद्र यशवंतराव, सहसंपर्क प्रमुख नरेश देसले, विधानसभा युवा प्रमुख निलेश चौधरी, युवा सेना सचिव मिलिंद घरत या पदाधिकाऱ्यांबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी.